ज्योतिराव फुले साहेबांचं उरलेलं कार्य आणि संतांचा उरलेला विचार भारतीय संविधानाच्या रूपाने देणारे. बघा, ज्योतिराव फुले म्हणाले होते, मांग महार निंदा ठावे नाही व्यथा जाळा म्हणून ग्रंथा एकदाची. आम्हा मांगा महारांची यांना व्यथा काय करणार आहे, यांच्या धर्मग्रंथातून आमची बदनामी केलेली आहे असं ज्योतिराव फुले म्हणतात. ज्या धर्मग्रंथातून शूद्र अतिशूद्रांची बदनामी केली ते धर्मग्रंथ जाळले पाहिजेत असं म्हणणाऱ्या ज्योतिराव फुलेंचं हेच वाक्य उचलून महाडच्या रायगडाच्या पायथ्याशी महाडच्या भूमीवर मनुस्मृतीचं दहन करणारे आणि नव्या संविधानाचा संकल्प सोडणारे बाबासाहेब आंबेडकर होते. मराठ्याच्या घरात जन्माला आलेले तुकोबाराय म्हणत होते. तुकोबाराय काय म्हणत होते? घोकावया अक्षर मज नाही अधिकार. अरे मराठ्याच्या कुणब्याच्या घरात जन्मलेला आलेल्या तुकोबारायांना अक्षर घोकू दिले जात नसतील, त्यांचा अभंगाचा गाथा पाण्यात बुडवला जात असेल तर अतिशूद्रांच्या अस्पृश्यांचे काय हाल असतील. तुकोबाराय म्हणायचे, नाही कोणी येथे मुकियांचा जाण. आम्ही मुके आहोत, आम्हा मुक्यांची जाणीव असणारा कुणी नायकच नाही. हाच तुकोबारायांचा गाथेतला शब्द घेऊन तुकोबारायांच्या नावाने मुकनायक वृत्तपत्र सुरू करणारे आणि खऱ्या अर्थाने मराठ्यांच्या घरातल्या जन्मलेल्या तुकोबारायांच्या संकल्पनेतला आदर्श मुक्यांचा नायक ठरलेले भारतीय घटनेचे खरे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी अभिवादन करतो. रविदास म्हणाले होते, संत रविदास म्हणाले होते, ऐसा चाहूं राज मैं जहां सबन को मिले अन्न, छोटो बडो सब संग बैठे रविदास रे प्रसन्न.